श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इझी शिलाईमध्ये. आपलं शॉप घातल्यानंतर आठ दिवसात आपल्याकडे एक लग्नाची ऑर्डर आलेली आहे.
याआधी बऱ्याच लग्नाच्या ऑर्डरी आलेल्या होत्या, पण ह्या शॉपमधली ही पहिलीच ऑर्डर आहे.
तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवरीचे सर्वच प्रिन्सेस, कटोरी आणि वंटर सर्व प्रकारचे ब्लाऊज आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर हे पहा, हे एक ब्लाऊज आहे. तर हे आहे आपलं प्रिन्सेसमध्ये शिवायचं आणि हे पहा, हे आपलं वंटर्समध्ये शिवायचं आहे आणि आणखीन दोन आहेत ती कटोरी शिवायची आहेत आणि त्याच्यानंतर आणखीन एक त्यांच्या मम्मीचे चार आहेत ते देखील कटोरी शिवायचं आहे. तर नऊ ब्लाऊज आहेत, तर तुम्हाला नऊ ब्लाऊजांचे सर्व ब्लाऊजांचे कटिंग मी दाखवणार आहे. ही ब्लाऊज दिल्यानंतर आणखीन नवरीची ब्लाऊज येणार आहे. ती लग्न ही लग्नाची नाही तर ही तिला आधी हवी आहेत, कारण लग्नाचा जत्ता वगैरे किंवा लग्नाच्या आधी भरपूर आपली खरेदी असते, ते जाण्यासाठी वगैरे तिला ह्या साड्या हव्या आहेत. तर ह्या घेऊन गेल्यानंतर पुन्हा दुसरी लग्नाची ऑर्डर येणार, ती देखील तुम्ही पाहायला विसरू नका. त्यातसुद्धा छान छान ब्लाऊज डिझाईन तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आता आपण ही प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग पाहूया. तसेच इथून येणारे सर्व व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, कारण कारण ह्या दोन तीन दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याचे कटिंग स्टिचिंग देखील पाहायला मिळणार आहे. तसेच मी काय डिझाईन करणार आहे ते देखील पाहायला मिळणार. त्यांनी सांगितलेलं डिझाईन मी करणार आहे, कारण आपण त्यांनी सांगितलेलं डिझाईन बरं असतं. कारण आपण डिझाईन करतो तेव्हा आपल्याला नवीन वेगळी सुचायला लागते, तेव्हा वेळ लागतो किंवा आपल्याला ती सिलेक्ट करावे लागतात परत आणि कस्टमरला आवडेल की नाही ह्याचं टेन्शन असतं. पण त्यांनी सांगितलं त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. त्यांनी सांगितलं त्या डिझाईन आपण याला करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे ब्लाऊज आपण प्रिन्सेस कटमध्ये कट करणार आहोत. तर ह्यासाठी मी हे अस्तर घेतलेलं आहे. पहा, अस्तर आपण डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. काठावरती काठ येतील अशा पद्धतीने आपण फोल्डिंग केलेलं आहे आणि जी फोल्डिंगची साईड आहे ती माझ्याकडच्या बाजूला आहे आणि फोल्डिंगच्या बाजूवरती आपण उंची टाकणार आहोत. ब्लाऊजची उंची आपल्या साडे तेरा इंच आहे, तर मार्जिनसाठी एक इंच घेऊन आपण साडे चौदा इंचावर पॉईंट देणार आहोत. तर शोल्डर आपण सव्वा पाच इंच घेणार आहोत, कारण पाठीमागे गळा आपला डीप आहे त्यामुळे सव्वा पाच इंच शोल्डर घेणार आहोत आणि शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त आपण मुंडा घेणार आहोत. तर मुंडा आपण पावणे सहा इंच घेणार आहोत. तर इथे देखील आपण सव्वा पाच इंच आहे का ते पाहून घेऊया आणि इथे पॉईंट घेऊया आणि मग ही लाईन आपण आखून घेणार आहोत. तर ब्लाऊजची छाती आपल्या चौतीस इंच आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो. हे पहा, तर साडेआठ इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी आपण नेहमी दीड इंच घेतो, तर आज आपण दोन इंच घेणार आहोत, कारण नवरीचं ब्लाऊज आहे आणि साडी देखील चांगली आहे, म्हणजे रेग्युलर साडी नाही आहे, त्यामुळे आपण मार्जिन अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत, कारण भविष्यात सुद्धा ब्लाऊज आपलं फिट होऊ नये. तर ही लाईन देखील छातीची आखून घेऊया.
कंबर ब्लाऊजची तीस इंच आहे, तर तीसचा चौथा भाग हा साडेसात इंच होतो, तर साडेसात इंचावर एक पॉईंट देऊया. पाठीमागील डाचासाठी आपण एक इंच घेणार आहोत आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घ्यायचं आहे. तर ही मार्जिनची आणि ही फिटिंगची या दोन्ही लाईनी आपण आखून घेतल्या. आता आपण गळा रुंदी घेऊया. गळा रुंदी मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे. तर पाठीमागील गळा आपल्या ब्लाऊजचा नऊ इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा आपण मिळून आपण साडेनऊ इंचावर असा पॉईंट देणार आहोत. आणि खालच्या साईडला आपण गळा रुंदी तीन इंच घेणार आहोत. तीन ते सव्वा तीन इंच तुम्ही घेऊ शकता. आणि ही अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे अशा प्रकारे, आणि असा आपण गोल गळा काढून घेणार आहोत. तर आता आपण मुंड्याचा आकार देऊया. तर मी इथे दीड इंचावर मुंड्याचा आकार देण्यासाठी दीड इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढून घेणार आहोत. थोडंसं पा-, पाव इंच खालच्या साईडला जाईल अशा प्रकारे आपण आकार काढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे पाहून घ्यायचं आहे की आपला मुंड्याचा आकार किती आलेला आहे. तर आपण ह्या लाईनीवरून शिलाई मारत नाही, तर अर्धा इंच सोडून आपण शिलाई मारतो, त्यामुळे आपण इथे अर्धा इंचावर असं डॉट डॉट करून पॉईंट घेऊया. आणि आपला ब्लाऊजवरून मुंड्याचा आकार साडे साडेसात इंच आलेला आहे. आणि इथे आपण मार्जिनसाठी अर्धा इंच सोडणार आहोत शोल्डरच्या, आणि ब्लाऊजवरून आपल्या मुंड्याचा आकार हा साडेसात इंच आलेला आहे. तर आता आपण ह्याच्यावरून टेप ठेवून माप घेऊया आणि साडेसात इंच येते का ते पाहून घेऊया. तर हे पहा, हा असा आपण टेप ठेवणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे जे आपण मुंड्यासाठी हे सोडलेलं आहे आणि ते आपलं बरोबर साडेसात इंच आलेलं आहे, म्हणजे आपल्या मुंड्याचा आकार हा बरोबर आहे. आता आपण इथे पाठीमागील डाच देऊया. तर ही जी फिटिंगची लाईन आहे इथून ते इथपर्यंत किती अंतर आहे ते पाहून घ्यायचं आहे आणि ह्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि सेंटरला इथे एक पॉईंट देऊन इथून वरती आपल्याला पाच इंचावर डाच द्यायचा आहे. आणि डाच ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंच असा अर्धा इंचाचा डाच आपण देणार आहोत. हा पा-, झाला आपला पाठीमागील डाच. आता हा भाग आपण कट करून घेऊया आणि नंतर आपण पुढच्या भागाची मापे टाकूया. तर इथे आपण पाठीमागील भाग ठेवलेला आहे आणि ह्याच्या भोवती फक्त आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे आपण पुढील भागाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण पुढील भागाची मापे टाकणार आहोत. सुरुवातीला आपण कुठे कुठे आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे, वाढवून घ्यायचं आहे ते पाहूया. तर खालच्या साईडला उंचीमध्ये आपल्याला पावणा एक ते एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, तर मी ते पावणा एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तुम्ही एक इंच देखील घेऊ शकता. ते पहा, तर पावणा एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आता घेतलेला आहे. आता ही लाईन मी आखून घेते.
आता आपल्याला इथून इथे एक इंच वाढवायचं आहे. तर मी पहिला गळा रुंदी घेणार आहे. तर गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेतलेली आहे. तर सव्वा दोन इंचावर एक असा पॉईंट देऊया. आणि पुढील गळा आपला साडेसहा इंच आहे, तर साडेसहा इंचावर एक असा पॉईंट देऊया. आणि खालच्या साईडला आपण गळा रुंदी अडीच इंच घेणार आहोत. आणि ह्या गळ्याचा आकार आपण अशा प्रकारे काढून घ्यायचा. मुंड्यासाठी लाईन आखून घेऊया. तर मुंडा आपण पावणे सहा इंच घेतलेला होता, आपण पावणे सहा इंच घेतलेला होता. आणि इथून देखील आपण सव्वा पाच इंच आहे का ते पाहून घेऊया. आणि ही लाईन आपण अशी आखून घेऊया. आणि इथून इथं आपल्याला मुंड्यासाठी एक इंचावर एक पॉईंट द्यायचा पुढील भागाच्या मुंड्यासाठी. आणि हा असा मुंड्याचा आकार आपण काढून घेणार आहोत. थोडंसं आपलं कापड अगदी थोडंसं तिथे जोड वगैरे द्यायची गरज नाही, तर आपण शिवताना ते ॲडजस्ट करून घेऊ शकतो. तर आता आपल्याला द्यायचा आहे तो टक्स पॉईंट, म्हणजे जो आपण इथून डाच घेणार आहे त्याची लांबी कुठे येणार आहे हे ठरवणार आहे हा टक्स पॉईंट. तर टक्स पॉईंट कसा घ्यायचा पहा. तर ब्लाऊजची छाती आपल्या चौतीस आहे, तर चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच आहे. तर हे पहा, हे झालं आपलं साडेआठ इंच. आणि ह्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. किती? दीड इंच. तर हे घेतलं आपण दीड इंच एक्स्ट्रा. तर हा झाला आपला पॉईंट. तर इथून इथं डाचासाठी किती घ्यायचं, तर आपल्या ब्लाऊजची जितकी छाती आहे हे पहा चौतीस इंच, त्याच्यामध्ये आपल्याला एक पॉईंट द्यायचा म्हणजे तीन पॉईंट चार इंच. तर इथे तीन पॉईंट चार इंचावर एक पॉईंट देऊया. आणि इथून जे आपण ही टक्स पॉईंटची पॉईंट दिलेला आहे लाईन आखले, तिथं इथून तिथंपर्यंत आपल्याला जितकं इथं घेतलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. तर इथे तीन पॉईंट चार इंच घेतलेला आहे. तर इथे आपण एक पॉईंट कमी चार इंच घेणार आहोत. आणि ही तिरकी लाईन आपण अशी आखून घ्यायची आहे, तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आणि इथून इथं आपल्याला किती घ्यायचं आहे पहा. तर मी इथे दोन इंच घेणार आहे, तुम्ही दीड देखील घेऊ शकता, कारण नवरीचं ब्लाऊज असल्यामुळे मी दोन इंच घेणार आहे. हे पहा, दोन घेतलं. आणि इथून वरच्या साईडला देखील आपल्याला दोनच घ्यायचं आहे. हे दोन घेतलं, ही लाईन अशी आखून घ्यायची आणि इथून असा आपल्याला हा प्रिन्सचा आकार काढून घ्यायचा आहे. आणि इथून असा आकार आपला हा मुंड्यामध्ये जाणार आहे. हा आकार गेला आपला मुंड्यामध्ये. तर हे जे दोन इंच आहे ते आपलं ब्लाऊजमध्ये कमी पडणार, त्यामुळे आपल्याला इथून इकडं आपल्याला ते दोन इंच वाढवायचं आहे.
तर हे आपलं झालं, दोन इंच एक्स्ट्रा घेतलं. आणि इथून मुंड्याच्या ठिकाणी देखील आपल्याला बाहेरच्या साईडला एक इंच वाढवायचं आहे. तर इथे थोडा जोड द्यावा लागणार आहे, त्यामुळे मी ही अशी लाईन आखून घेते आणि इथून मी थोडासा जोड देणार आहे. आणि आपल्याला आणखीन एक गोष्ट करायची आहे, इथून जी ही वरची आपली लाईन आहे, ही जी वरची आपली उंचीची लाईन आहे तिथून ह्या डाचापर्यंत तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आणि इथून देखील इथंपर्यंत अशी तिरकी लाईन आखून घ्यायची. आणि ह्या तिरक्या लाईनीवरूनच आपल्याला कट करायचा आहे ब्लाऊज. हा फक्त हा जो भाग आहे तो फक्त आपला खालती राहणार आहे, बाकीचा हा भाग आपल्याला लागणार नाही. तर आता आपण हे पुढचा भाग कट करून घेऊया. तर हा पुढचा भाग आपला कट करून झालेला आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. हे आपलं अस्तर शिल्लक राहिलेलं आहे, तर हे डबल फोल्ड आहे, तर ह्याचा आपण चोबल फोल्ड करून घेणार आहोत. तर हे चोबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर बाहीचं माप टाकूया.
तर बाही लांबी आपली दहा इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा इंच घेऊन आपण साडे दहा इंचावर पॉईंट देणार आहोत.
तर इथून मी असं दोन इंचावर पॉईंट देणार आहे वरच्या साईडला. ही बाहीची वरची साईड असणार आहे आणि खालच्या साईडला आपण दंडघेर घेणार आहोत. तर दंडघेर आपला साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचावर एक असा पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घेऊया. आपण ब्लाऊजमध्ये मार्जिन दोन इंच घेतलेला आहे, त्यामुळे बाहीमध्ये देखील आपण मार्जिन दोन इंचच घेणार आहोत. तर आता आपल्याला लागणार आहे बाही रुंदी. तर बाही रुंदी आपली साडेसात इंच आहे, तर साडेसात इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. आणि इथून इथून आपण मुंडाकुली घ्यायची आहे. लॉंग बाही जर असेल आपली थ्री फोर्थ बाही, तर सर्व साईजसाठी आपण साडेतीन इंच मुंडाकुली घेतो. तर इथे साडेतीन इंचावर एक असा पॉईंट देऊया आणि इथून असा तिरका गोलसर असा बाहीचा आकार आपण काढून घेऊया. आणि हे पहा इथंपर्यंत, आणि इथून इथे आपण मार्जिनसाठी आणखी दोन इंच देणार आहोत. हे पहा, आणि हे एकदम असं हे मार्जिनसाठी आपण आणखी इथे थोडासा जोड देणार आहोत. आता आपण बाहीचा पुढचा भागाचा आकार देखील इथेच काढून घेऊया. तर हे दोन इंचाचा पॉईंट आणि हा पॉईंट, ह्या दोन्हींच्यामध्ये जितका अंतर आहे त्याचा आपल्याला सेंटर करायचं आहे. सेंटरपासून खाली ते अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि असा आपल्याला बाहीचा पुढचा भागाचा आकार काढून घ्यायचा आहे. आता आपण बाही कट करून घेणार आहोत. आता आपण हे कट केलेले अस्तरचे भाग साडीतल्या कपड्यावरती ठेवून कट करून घेऊया. तर पहिला आपण बाही कट करून घेऊया. तर ह्याच्यावरती आपण बाही ठेवून घेणार आहोत. तर खालच्या साईडला आपल्याला साडीतला कपडा आहे तो अर्धा इंच एक्स्ट्रा राखायचा आहे आणि आपण बाही कट करून घेणार आहोत.
ही आपली बाही कट करून झालेली आहे. आता आपण पाठीचा भाग कट करूया. तर पाठीचा भाग देखील असा ठेवून घ्यायचा आहे आणि जसाच्या तसा कट करता येईल, कुठेही कमी जास्त वगैरे ठेवायचं नाही आहे, असा कट करून घ्यायचा. आता फक्त आपले राहिलेले आहेत पुढचे पार्ट. तर इथे आपण एक इंच एक्स्ट्राच घेणार आहोत साडीतला कपडा, कारण इथे आपण अस्तरला जोड देणार आहोत, त्यामुळे इथे एक इंच एक्स्ट्रा ठेवूनच आपण कट करणार आहोत. तर हे आता आपलं चौतीस साईजचं प्रिन्स कट ब्लाऊज कट करून झालेलं आहे आणि ह्याचा पुढचा भाग म्हणजे शिलाईचा, म्हणजे हे ब्लाऊजची शि संपूर्ण शिलाई, ह्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई तुम्हाला पुढच्या भागामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा. तसेच माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.